गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळ बघा कसं चाललंय आमच्यात. आमची गुरं बघतात माझी वाट. पक्ष्यांचं चाललंय, कोंबड्यांचं चाललंय पोहायचं. इकडं असं गुरं माझी वाट बघते सकाळ सकाळ, कवा येते कवा येते, खाया कवा ठेवतोय, गोळी कवा ठेवती. ह्यांना पॅक बंद असं असतं कुत्र्यांमुळे, ह्याच्यामुळे. भूक लागली वय? लागली का? लागली वय? काय खाया देव आता? काय देव खाया? हा कोण आले सकाळ सकाळ गाणे लावून ट्रॅक्टरची काय. चला आधी पहिली पेन मांडते ह्यांना. आवरलं बाया गुरांचं, आता धार काढायची. घरात तर काय चाललंय बघावं.
ए, ज्ञानू, कढीपत्ता आण गं.
न्या
पळ गं बाळा, पळ.
ज्ञानेश्वरी आणायची कधी. कढीपत्ता इतका फुलला इतका फुललाय की मापच नाही. आमचं कढीपत्त्याचं झाड एवढं झालं मस्तपैकी. रोज कढीपत्ता आणि एकदम मस्त गावरान कढीपत्ता आहे. जवळून गेलं तरी वास येतो नसा कढीपत्त्याचा. इथं एक झाड आहे आणि इथं एक छोटं झाड आहे आणि ही सगळी सीताफळाचीच झाड आहे ती. लगेच पाणी पाणी उतरूनच ठेवायचं ना ते.
अगं, म्हणले टाकावा आणि पाणी उतरून ठेवून
अरे देवा, त्याला जाळी घेऊन गेला का?
मग काय करते टाकला
काय आणले हे कुणी?
काय गुळांबा
कुणी दिलंय?
कोणा गोटमला दिला असं टेस्टला.
हा हा, तरी मी म्हणलं एवढं पॅकिंग हे करून. धरा कढीपत्ता.
हा आणला का
हा आता ज्ञानू कवा यायची कवा काय. पाणी तापले हो का, चुलीचा जाळ पण इथून गेलाय. ज्ञानूच काय खरे. मटकीला लईच कांदा टाकलाय.
चांगला नाही होत.
मोकळी करायची ना मग.
हम्म, कोणाच्या घालते नाकात
आज कुठं लय येत आहे एकदा एकदाच्या.
नाही गं, अन्नाला दोनदा लागतं. अजून मग कांदा टाकायला पाहिजे होता. आणि ती सगळी मटकी करावं लागेल एवढी एवढी मटकी पहिली एक भाजी मस्त पैकी.
कांदा कसलं मस्त
आणि कसं काय मटकी छान बघा. स्वच्छ धुली करायचं मैत्रिणींनो, फक्त मटकी काय करायचं लय स्वच्छ धुवायची, चिकाटपणा तिला राहिलं ना पाहिजे.
कोंब आलं.
ज्या टायमाला भिजायला टाकली का नाही आपण कोमा नाही ठेवतो का आम्ही तर असंच ठेवतो ह्याच्यात. आणि इतकी स्वच्छ धुवायची का नाही त्यातली सगळी घाण काढायची आणि तुम्ही ठेवायची. एक तो कोंब येते आणि इतकी भारी स्वच्छ मटकी लागते का नाही. फक्त तेवढा प्रयत्न करा आणि मला सांगा कमेंट करून लय धुल्यावर कसं कोंब येतात आणि कशी लागते.
वास बी येत नाही, काय येत नाही. हिचा वास येतो का अजिबात? कसलाच वास नाही. फक्त धु धुण्याचा प्रयत्न करायचा. <coughs> मोकळी मोकळी जरी करायची म्हणलं, कशी करायची म्हणलं नाही, चार दिवस राहिली तरी हिला इतकं कमी येते परत मग. पण आम्हाला काय होतंय, आम्हाला भाजीला नसतं की आम्ही लगेच तिला करतो, त्याच्यामुळं कोंब येत नाही. तेव्हा का नाहीतर इतकं कोंब आणि पांढरी पांढरी शिबूर नुसती मटकी झाली का नाही. पण अशी मोकळी फडफडीत चिकटपणा तिला नकबर नाही. स्वच्छ पाणी इतकी धुवायची का नाही, सात आठ पाण्याने मग खळा खळा धुवून काढायची तवा ती आणि सगळी घाण त्यातली काढून नंतर मग ती, नाही तर तुम्ही तशीच इड लगेच पाण्यातनं काय काय काढतात की लगेच डालते तिला चिकाट झार थरी तू त्या मटकीला खाऊ सुद्धा धुवून स्वच्छ अशी चाळणी जरी मांडली ना तुम्ही तरी किती बी कर येते. आणि तुम्ही म्हणता कच्च्या मटकीला काय करायचं, आपलीच मटकी किती भारी होती आणून भिजाय घालतात. आम्ही तर अशीच आणून भिजाय घालतो सारखी हुलगं मटकी.
एकदाच किलो किलो आणायचं ना आपलं, किती खा सारखे.
हा,
आणि आमच्यात मटकी ही कोंब आलेलं आवडतं पण कडधान्य, त्यामुळे खात्यात पण.
आणि तुझ्या नादात बघ बरं माझं कडीपत्ता राहिला टाकायचा.
टाका टाका.
आता काय बरं
चला, कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय. मला तर धार काढायला जायचंय अजून.
काय पाया पडल्यावर तरी मला गुण पडला तर
ओके, आता काय, चहा चाललाय चहा. आणि कोंब आलेल्या मटकीची भाजी मस्तपैकी झालेली आहे. आता सुगंध सुटलाय भाजीचा मस्तपैकी, आता जेवा वाटतंय.
आता
<laughs> मग काय तर चहा पण केलाय. ग दूध असं शिळं आहे म्हणजे ताजं आहे ना, त्याच्यामुळं थोडंसं तापून घेऊन चहा करायचं, त्याच्यावर चांगलं लागत नाही. छान असं आलं हे टाकून. आज चपात्याला सुट्टी.
आज कधीच नाही शकत.
आज ग दळणं दळून आणायच्या ती, कारण का आज पीठ संपले ती. मटकीच्या डाळीचं सांडग्यासाठी, परत न गव्हाचं, बाजरीचं, हे दोन तीन पिठं आता काम आज तीच. तर न्यायची कशी डोक्यावर, कशी किती किती न्यायची.
सगळी सगळ्यांनी जायचं अण्णा मी आणि तू मी, आपल्याला काय
वस्ती माणसां घरची घरी राहिल्यात का नाही?
काय इलाज नाही.
आ हो ना.
काय आहे ते खरं आपलं आपलं दुःख कोणाला सांगते, आपलं आपलं दुःख आपल्यालाच बघायचं.
हम्म. कोण आहे सांगायला?
या
पण सांगाय आहे का इथं कोणी? तुम्ही आणि मी आपण दोघे एकमेकीला सांगत बसू.
ज्याला गाडी ती गाडीवाली पाहिजे ती गावाला त्यांना. मग आता आपलं दुःख कोणाला सांगते?
हा मग काय.
ज्याला गाडी आहे ती पळते ती गाड्या घेऊन, ती नाही ती कुणाच्या तपल्या गाडीला दाखा लावून देत.
हम्म. हो ना.
हम्म चालायचं चालायचं आणि परत ना आपल्यालाच मोकळी शिव लावलं त्यांच्या, काय करायचं.
होय.
आणि त्या शिव्या देतात की वाटतं टेप करावा आणि जगाच्या पुढं मांडावा, असल्या शिव्या देतात.
<laughs> पण कशाला तुम्हाला काय ग जोजारा केलाय होय दाखवा मग.
हा नाही नाही, जगाला दिसतं ना, दिसतं तसं नसतं आणि त्यालाच माणूस फसतं. हं?
हम्म. चालेल.
एखाद्या बारीला मला तसंच वाटतं या.
हो ना बया.
हम्म. म्हणजे कळन काय आहे भानगड ती.
साखर साखर बुकणे टाकते थांबा चहात.